महात्मा गांधीजींसारखं आम्ही उपोषण करूनही सरकारला झुकू शकतो, पण 42 दिवस झाल्याच्या नंतर सरकार जर झुकत नसेल तर निश्चित रूपाने आम्ही भगतसिंगाचं सुद्धा रक्त आमच्या अंतकरणात येत, चंद्रशेखर आझादही आम्ही होऊ शकतो, लोकमान्य टिळक आणि वीर दामोदर सावरकरही आम्ही होऊ शकतो. हे सरकारनं आता ध्यानात आणलं पाहिजे. सन्माननीय राठी सरांच्या कुशल नेतृत्वाने आणि आपल्या जालना जिल्ह्यामध्ये वेगवेगळे आंदोलनं जर सोडले तर शेतकऱ्याच्या संबंधाने दीर्घकाल चाललेलं आंदोलन जर कोणतं असेल, अनेक आपल्या जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांनी सांगितलं, ते म्हणजे आमचं हे समृद्धी बाधित शेतकऱ्यांचं आहे. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे खरोखर रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग जगद्गुरू तुकाराम महाराज यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही मूळ म्हणजे भारतीय आहोत आणि या भारतामध्ये जेवढे जेवढे मोठमोठे क्रांतिकारी महापुरुष निर्माण झाले त्यामध्ये आमचा भगवान प्रभू रामचंद्र असेल. प्रभू रामचंद्राने युद्ध केलं, त्यांच्या हातामध्ये शस्त्रास्त्र होतं. त्यानंतर द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णाने युद्ध केलं, त्यांच्या हातामध्ये संघटन आणि शस्त्रास्त्र होतं. त्याच्यानंतर जे युद्ध झाले पृथ्वीराज चव्हाण वगैरे असेल, कारण आम्हाला हत्यार घेण्याची 100% सवय आहे आणि त्याच शस्त्र अस्त्राच्या माध्यमातून आमच्या भारतीयांनी हा देश आमचा स्वतंत्र थोडा आम्ही अवसर आम्ही खरं तर मला असं वाटतं की विस्तारवादी नाही, आमचंच आम्हाला सरत नाही म्हणून आमच्याकडं आलेल्या लोकांना मात्र आम्ही परावृत्त करण्याचा वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न केला. तर हे भारत म्हणजे 1947 पर्यंत हातामध्ये शस्त्र आणि अस्त्र होतं तेव्हाच आम्ही आमच्या शत्रूंना परावृत्त करू शकलो. पण तिथून पुढं आमच्या काही क्रांतिकारी मंडळींनी हत्यारात थोडा फार बदल केला, त्याच्यामध्ये काही जे आलवादी होते आणि काही मवाळवादी होते आणि त्यांचाच अभ्यास आमच्या राठी सरांनी नेतृत्व जे करते मला असं वाटतं त्यांनी केला. पण आता आम्हाला हे सांगायचं, महात्मा गांधीजींसारखं आम्ही उपोषण करूनही सरकारला झुकू शकतो आणि महात्मा गांधींचं हे आंदोलन त्याप्रमाणे आम्ही 42 दिवस झालेले आता, पण 42 दिवस झाल्याच्या नंतर सरकार जर झुकत नसेल तर निश्चित रूपाने आम्ही भगतसिंगाचं सुद्धा रक्त आमच्या अंतकरणात येत. त्याबरोबर आमच्याकडच्या चंद्रशेखर आझादही आम्ही होऊ शकतो, लोकमान्य टिळक आणि वीर दामोदर सावरकरही आम्ही होऊ शकतो. मला असं वाटतं की हे सरकारनं आता ध्यानात आणलं पाहिजे. आता आमची क्षमता म्हणजे महात्मा गांधीची समाप्त होऊ देऊ नका आणि भगतसिंग आमच्या आतला जागी होऊ देऊ नका, याची जबाबदारी मात्र शासनाने घ्यायची. अन्यथा पुढचा हा जो येणारा प्रसंग आहे, सरकार त्या सरकारला ते पेलावणार नाही, याची दक्षता मात्र सरकारने घ्यावी.